आणून टाका. नाही, किती आणा, किती आणा, नाही, काहीच कमावणार. बाया ती कव्वाय बघा, कव्वाय नाही, मला हे आणा, मला ते आणा, हे आणा, ते आणा. कोणत्याच बाया समाधान नसतात. दुसऱ्याच्या बाईला टीव्ही आणला की मला टीव्ही आणा, तिनं दागिने केले की मलाही दागिने करा, त्यानं गाडी आणली की मलाही गाडी आणा. बिचारा मरायला आणू, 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 आणू. नाही. म्हणून माणूस वैतागते, म्हणून माणूस टेन्शन पिते, टेन्शन पिऊन माणूस दारू पिते, टेन्शन दारू पिते. आज आता सांगतो तुम्हाला, 90% लोक बायकोच्या टेन्शन दारू प्यायला लागले, 90%. आणि तुम्हाला सांगतो, चांगल्या माणसाला कवा चांगली बायको भेटतच नाही. कोणी बघा, जे लय पिदाडा असेल, लय पिदाडा, त्याच्या बायका लय चांगल्या, लय माणुसकीच्या, लय आपुलकीच्या. आणि चांगल्या बाय माणूस असेल त्याच्या बायका बघा, फक्त धड तोंड असेल, लय वक्त असेल, घरी गेलं तरी वक्त, घरात तरी वक्त, नुसतं वक्त. म्हणजे वाढून दे ना, हात नाही तर का? कपडे धुयावर ना, कपडे त्या ना का? अवघड आहे. आणि बघा, रात्रीच्या 12 वाजता जरी पिदाड आलं, जरा कुठं सापडना गेलं पिदाड, तर बाई त्याला शोधून आणते. आमचे दिसलेत का हो? आमचे दिसले काय? बाया आपल्या नवऱ्याचं नाव घेत नाही बा. पहिल्या काळच्या बाया नवऱ्याचं नाव घेत गेले का? नाही. आताच्या सोडते, पण काही काही बाया आमच्या इथे दिसलेत का हो? त्याला बाई शोधून आणते. त्यानं जर लई पिली, त्याला म्हणजे पिंट्याचे पप्पा, अवय पिंट्याचे पप्पा, खाना वे थोडं. तुम्हाला माही शपथ आहे, खान मी तुझ्या हातचं खात नाही. बघा दारुड्या खायला गेलं बाई, खाना बाबा, खाना, तुम्हाला माई शपथ आहे का? बाई खात नाही, खात तिच्या हातचं खात नाही. तो काय करते, अंगणामध्ये असते म्हैस, आणि म्हैसच्या बाजूला जाऊन झोपते. तर लय दारू दारू पिली असते, म्हैशीच्या बाजूला बसलं झोपते. बायको कवाड लावून घेते, ते त्या म्हशीजवळ त्याच्या हातात थोडं थोडं हात हात जाता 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 हात जाते असा म्हशीच्या शेपटीवर. जाऊन दे, आहे गंगे, तू रोज गुजरा बांधायची, आज यांनी कशी काय खाल्ली? त्या म्हशीला बोलते. असं इतकं पिदाड. बायको गुन्हा नाही घेते, म्हशीला बोलते. पुन्हा इकून तिकून त्या जवळ येते, म्हणते, आहे तुला मी कधी म्हणतो जेवायला वाढ, जेवायला वाढ, जेवायला वाढ, हा? तू आज कवा शिळी भाकर द्यायची नाही. आणि ते म्हशीचे शेण होतं बाजूला, त्या शेणावर हात जाते, म्हणजे आज तू कसं काय गरम गरम माझ्यासाठी शिरा वाढून ठेवला? त्यानं कच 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 ते म्हशीचं शेण खाल्लं. म्हशीचं शेण थोडं पचते त्याला. मग जसं शेण खाल्लं तसं उलट्या करायला.
त्यानं उलट्या केल्या. तिकून एक पीस कुत्रा आलं, कुत्री आली. कुत्रे इकून चालायला, कुत्री इकून चालायली, कुत्रे इकून चालायला, कुत्री इकून चालायली. तेव्हा त्या कुत्रीला म्हणते, "ए बाई गंगे, तुम्ही किती पप्प्या घेतल्या, तुम्ही किती मुके घेतले, आज मी तुझ्या हातचं खात नाही म्हणजे खात नाही." पण रमाईला आपल्या पतीचा मोठेपणा वाटायचा. रमाई त्या बायकांना म्हणायची, बघा माझे पती, अहो प्राणाहून प्रिय मजला माझा संसार. गुणवान लाभला ग माझा भरतार. भलतंच सांगू नका मज काही कोणी, भलतंच सांगू नका मज काही कोणी, अगं भलतंच सांगू नका. बघा बायाचं एक असते बघा, दुपारच्या वेळी बसल्या की कवा चांगल्या गोष्टी करणार नाही. कवा बघा बायाची एक आदतच आहे, काय आहे की त्यांची आदत. पहिल्या काळच्या बाया बसायच्या दुपारच्या पारी उवा मारत. आता उवा कोणीकडे गेले किंवा एका बाईला ऊ नाही, नाही दुसऱ्या दुपारच्या पारी काही काम नसलं, ये का गंगे, ये का इकडं. आणि बाईला कटाकट अशा पडते उवा मारायच्या. बाबासाहेबांच्या पुण्याने उवा कोणीकडे गेल्या, बर्थडे कुठे गेले काही पताच नाही. पण आताच्या बाया गोष्टी करतात कोणत्या? सुनईच्या. सुनईच्या गोष्टी. माय माई सून ग, काय करावं माय, आहे जन्माला घ्यावं आता आले तर. तर बघा, पहिल्या काळामध्ये आमच्या आईला वाटायची की माय, माझ्या लेकीला सासू कशी भेटते की, काळजी वाटायची. आता सासायला काळजी पडली, सून कशी भेटते की. सूनच भेटना झाल्या, भेटायला इकून तिकून भेटल्या तर ते राहीना झाल्या, राहिल्या तर लग्न होईना झाले, लग्न झाले तर लेकरं होईना झाले, लेकरं झाले तर पोसणं होईना झाले. आताच्या पोरायला लय अवघड जमाना झाला आता. आता गावोगावामध्ये कठाळे आहेत बा, कठाळे, 5-25 कठाळे, नुसते मोबाईल खायले, पुड्या खायले, पिस्टल ओढायले आणि कटिंगी करायले. तशी काय गाढवाच्या कटिंग. आता नवीन जमाना कटिंगीचा. पहिले काय करायचे, गावामध्ये गाढव यायचे बा, गाढव. मग कोण्या मसनजोग्याचं गाढव वेगळं, कुंभाराचं वेगळं, फाशी पायऱ्याचं वेगळं, कोण्या तुटपुंजीवाल्याचं वेगळं. लोक गाढवं घेऊन यायचे, कोण्या मेंढपाळाचं वेगळं. मग गावात झोकायचे गाढवं. गाढवाला का नावं नव्हते. मग ते वळखणी ठेवायच्या कशा? कोणी इकून कापायचं, कोणी इकून कापायचं, कोणी पुढून कापायचं, कोणी सगळं ठेवायचं. तुला गाढव कटिंग.
ती फॅशन निघाली आता. परमाई बघा, पतीविषयी म्हणते, माझे पती कसे, म्हणून आपल्या पतीचा मोठेपणा वाटला पाहिजे माय. पतीचा मोठेपणा वाटला पाहिजे. चांगला असेल तर पतीची सेवा केली पाहिजे आणि मोठा असेल तर त्याला चांगलं केलं पाहिजे. रमाई म्हणतात का? प्राणाहून प्रिय म्हणला माझा संसार. गुणवान लाभला रे माझा भरतार. भलतंच सांगू नका मज काही कोणी, भलतंच सांगू नका मज काही कोणी. सगळेजण ऐकायले का? कोण कोण ऐकायला हात वर करा बरं, म्हणजे कळते. नाही काय इथंच गुंगायला वाटायचं. एक, दोन, तीन, बाकीचे गुंगू लावू नका, गुंगू नका, गुंगू नका. भलतंच सांगू नका मज काही कोणी, भलतंच सांगू नका मज काही कोणी, कुंकू कपाळावर माझ्या.